संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने संजय अण्णा भामरे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांनी दिलेला निर्णय हा संविधानात्मक SC, ST, OBC यातील सुमारे 750 जाती प्रभावित होणार असून ज्या समाजाने गेली 5 वर्षे अनेक अतोनात हाल अपेष्टा सहन केल्या त्यांना माणूस म्हणून जन्माला आल्यावर माणूस म्हणून वागणूक दिली गेली नाही. अशा 750 जातींना भारतरत्न विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1950 रोजी संविधानात्मक व्याख्या करून SC, ST, OBC असे नाव दिले. या 3 शब्दांमध्ये सुमारे 750 जाती मोडतात. या जातींची आजपर्यंत कोणतीही प्रगती झाली नाही. फक्त माणसाच्या गरजा पूर्ण होतील इथपर्यंत त्यांची शिदोरी राहिली. स्वातंत्र्यानंतर आज 70 वर्षाच्या कालखंडात या समाजाला फक्त अन्याय अत्याचार सहन करावा लागला आहे. अशातच निर्णयान्वये भारतातील सुमारे 85% समाजावर अन्याय होणार आहे. तसं म्हटलं तर संपूर्ण भारत देश जडणघडणमध्ये 85% समाजाचा वाटा आहे. अशातच माननीय सर्वोच्च न्यायालयाने भारत देशामधील 85% समाजावर कोणताही विचार न करता मनुवादी वृत्तीने जो निर्णय घेतला त्या निर्णयावर आमचा तीव्र आक्षेप असून आज त्या संदर्भात संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर सदर जर या समाजाला उन्नत प्रमाणपत्र लागू केले तर त्याच्या नोकरीसाठी 15 वर्ष झटून मिळवलेले यश धुळीस मिळणार आहे. एका घरात 5 लोक वास्तव्यास आहेत, त्याचे एक जण नोकरीला लागला तर ते संपूर्ण कुटुंब उन्नत गटात मोडेल व उर्वरित 4 लोकांनी भिकेचे कटोरे हाती घेऊन भीक मागावी अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय संसदेत मांडून तो रद्द करावा, जेणेकरून 12 बलुतेदार व 18 आलुतेदार म्हणजेच SC, ST, OBC यांच्यावर अन्याय होणार नाही. म्हणून या निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली की आपल्या मार्फत केंद्र सरकार व राज्य सरकार यांना शिफारस करून संसदेद्वारे निर्णय घेऊन सदरचा हा निर्णय रद्द करावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. सदर निवेदन देतेवेळी या ठिकाणी संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळेचे संजयजी भामरे, देवीदास बाबू वाघ, गणेश चौधरी, बापूजी वाघ, राहुल वाघ, गौतम अमृतसागर, जितेंद्र पाटील, कोमल वाघ, आकाश वाघ, मुकेश पाटील, प्रकाश मालपुरे, नलिनी सोनवणे, मेघा सावळे, वैशाली भोये आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
विरोधात भारत बंदचे हाल होते SC ST OBC.
अच्छा, ते आहे तुमचं.
ते निवेदन. आणि मग कधी करणार? 2 ऑगस्टला.
नाही सर, ऑलरेडी आजच डिक्लेअर होतं, पण धुळे जिल्ह्यात जेवढं प्रभाव आम्ही राबवलं नाही.
अच्छा,
पण आज त्यांनी सर्व हाक दिले होते, सर्वीकडे प्रभावीपणे भारत सर्व बंद आहे.
ठीक आहे, पाठवूया आपण शासनाला, पाठवतो.
तेवढं प्लीज जरा. जय भीम. आम्ही संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने आज गेल्या महिन्यामध्ये 2 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयामधील खंडपीठाने जो न्याय निर्णय दिला तो या भारतामध्ये राहणाऱ्या 7,500 जाती बाधित झाल्या आणि 7,500 जाती म्हणजे या देशातली 85% जमात आहे आणि ह्या 85% लोकसंख्येला एका याच्या न्यायालयीन निर्णयामुळे त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून डायरेक्ट वंचित करून टाकलं. त्यामुळे 21 ऑगस्ट रोजी सर्व सामाजिक संघटना आणि आंबेडकरवादी संघटना, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर प्रेम करणारे समविचारी पक्ष आहेत, संघटना आहेत, यांनी मिळून आज सर्व बंद पुकारला होता. आज आपल्या धुळे जिल्ह्यात संमिश्र बंद होता, पण लोकांना कोणाला वेठीस न धरता आमच्या सर्व संविधान संरक्षण समितीने एकदम शांततापूर्वक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि हा जो निर्णय झालेला आहे हा निर्णय संविधानाप्रमाणे संविधान कलम 371 नुसार आम्हाला जे फंडामेंटल राईट्स आहे 1949 पासून तर तो कायमस्वरूपी अबाधित राहावा आणि हा जो 85% बहुजन समाज आहे हा कायम जुन्या गोविंदाने नांदावा. जे 5,000 वर्षे ज्यांनी एकदम हलाखीचे जीवन जगले, ज्यांना माणूस म्हणून जगण्याचे अधिकार नव्हते, ते आज कुठे बाबासाहेबांच्या कृपेने प्राप्त झाले. आज कुठे सर्वांचे पाय जमिनीवर रोवायला लागले आणि त्याच्यातच मनुवादी वृत्तीच्या लोकांनी असे डिसिजन घेणं आणि असा निर्णय घेणं हा फार आमच्या जिव्हारी लागलेला आहे. हा समस्त सर्व SC ST OBCचा मोठ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही आज सर्वजण मिळून जिल्हाधिकाऱ्यांना शासनाकडे विनंती केली त्यांच्यामार्फत की आपण भारताचे सर्वोच्च सदन जे आहे लोकसभामध्ये हा विधेयक बोलवून हा शासन निर्णय जो न्याय निर्णय झालेला आहे तो रद्द करावा आणि आमचे 341 कलम जे आहे ते कायम अबाधित ठेवावे, जेणेकरून SC ST OBCचे अधिकार अबाधित राहतील. जय भीम.